Audio Jungle. Audio Jungle.
आज रामनवमीच्या दिवशी मुरबाडच्या ऐतिहासिक शतकोत्तर दैदिप्यमान घडामोडींचा व दुर्मिळ माहितीचा आढावा घेणारे योगेंद्र शांताराम बांगर लिखित संपादित मुरबाड संदर्भ आणि इतिहास या ग्रंथाच्या पहिल्या खंडाचे मुरबाड येथे मोठ्या थाटामाटात प्रकाशन करण्यात आले. कुणबी भवन येथे झालेल्या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष डी आय जी नोंदणी व मुद्रांक अधिकारी कोकण प्रांतचे बाळासाहेब खांडेकर तर योगेंद्र उर्फ राज मेमाने यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून मुरबाडचे तहसीलदार संदीप आवारी, आकाशवाणी निवेदक चंद्रशेखर पाटील, कोकण इतिहास परिषद व कल्याण इतिहास संशोधक प्राध्यापक जितेंद्र भामरे, कला गौरवचे अध्यक्ष वि वा यशवंतराव, शिवळे महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर गीता राजेंद्र विशे, रवींद्र चंदने, रवींद्र देसले, कृषी अधिकारी श्री फुले साहेब, भगवान भगत, शंकरभाई गोहिल, अनिल देसले, गिरीश कंटे, सोपान गोल्ले, आत्माराम सासे, मेघराज घरत, रघुनाथ इसामे, सुधीर पोतदार उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे स्वागत कुणबी समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष शांताराम बाबू बांगर व माजी अध्यक्ष गणपत विशे यांनी केले. याप्रसंगी मान्यवरांनी या ग्रंथाचे लेखक योगेंद्र बांगर यांच्या या ग्रंथाचे मन भरून कौतुक करून हा ग्रंथ माईलस्टोन करणार असून येणाऱ्या नवीन पिढीला मार्गदर्शक ठरेल. योगेंद्र बांगर हे पुढच्या पिढीला अजरामर साहित्यिक म्हणून त्यांची नोंद घेईल असे गौरवोद्गार काढले. याप्रसंगी गुणीजनांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
मान परंपरा आहे. मंचकावर सन्माननीय शांताराम भाऊ शांताराम बाबू बांगर, अध्यक्ष कुणबी समाज संघटना. असणारे मानदंड असो, येथील घडामोडी घटना असो, येथील वास्तू असो, येथील भूगोल असो, या सगळ्याच्या परंपरा जर अधोरेखित करायला गेल्या तर काही खंड यावर लिहिले जातील. आणि ह्या प्रयत्नामध्ये योगेंद्र बांगर या ग्रंथाच्या निर्मितीत अनेकांचे हात लागलेले आहेत. त्यापैकी बाळासाहेब खांडेकर यांचे योगदान हे खूप महत्वाचं आणि मोलाचं असे. आज ज्येष्ठ इतिहास अभ्यासक योगेंद्र उर्फ मेमाणे यांचे या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होत आहे.
असणारी परंपरा, शिवकाळातील मराठमोळ्यांचा भव्य इतिहास, ते ब्रिटिश काळामध्येही स्वातंत्र्य सेनानींनी दिलेला लढा असेल आणि अर्वाचीन काळातील झालेली प्रगती असेल, ही सर्व प्रगती मुरबाड एक गाव म्हणून मोठं होत असताना या सगळ्याचा आढावा या ग्रंथाच्या निमित्तानं योगेंद्र बांगर यांनी घेतलेला आहे. यापूर्वी अनेक छोट्या छोट्या ग्रंथांच्या निमित्तानं त्यांनी हा प्रयत्न केलेला पासून योगेंद्र बांगर यांनी केलेला आहे. या ग्रंथाचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विमोचन होत आहे. पीपल्स पब्लिकेशन या प्रकाशन संस्थेनं या पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्याचबरोबर आपण जे मुखपृष्ठ पाहत आहात, हे मुखपृष्ठ ज्यांनी तयार केले लक्ष्मीकांत राऊत यांच्या कन्सल्टंट एजन्सीच्या माध्यमातून हे मुखपृष्ठ होत आहे. अनेकांच्या आपल्यातली वाचन संस्कृती अभ्यास करण्याची परंपरा कायम टिकून राहील. या ग्रंथामध्ये ज्या भाऊ गणपत वाचनालयाचा उल्लेख आलेला आहे, मुरबाडच्या मातीशी संबंधित असणारं एवढं मोठं भव्य ग्रंथ दालन या ठिकाणी होतं, जे आज अस्तित्वात नाही आहेत, परंतु परंतु त्याच्या आठवणी आणि त्याची कोनशिला या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या परंपरा ह्या निमित्तानं आज आपल्यासमोर येत आहे. हे ग्रंथ या ठिकाणी.
जो आहे ते एक संकलन आहे. दोन हजार दहा साली या ठिकाणी अविनाशजी हरळे उपस्थित आहेत, हरेंद्रजी सोष्टे या ठिकाणी सर उपस्थित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून एक मुरबाड तालुक्याचा इतिहास निर्माण व्हावा अशा तऱ्हेची एक सभा रायते या ठिकाणी झाली होती आणि तेव्हापासून ही सर्व मंडळी त्या दृष्टिकोनातून या तालुक्याचा इतिहास कुठेतरी प्रकाश झोतात यावा अशा तऱ्हेचा निश्चितपणे प्रयत्न सर्वांच्या माध्यमातून सुरू होता. तालुक्यामध्ये अनेक नवरत्न या ठिकाणी जन्माला आली. महामानव भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री या मुरबाडच्या आहेत, ज्यांनी संपूर्ण मुंबई घडवली असे नाना शंकर शेठ यांची जन्मभूमी मुरबाड आहे. इतकंच नाही तर ज्यांनी आशिया खंडातला पहिला छापखाना काढला अठराशे एकोणसत्तर साली असे रावजी पांडुरंग चौधरी यांचीही जन्मभूमी आहे. कर्मवीर शंकरराव जयराव झुंजारराव एकोणीसशे पस्तीस साली या विभागाचे प्रथमतः आमदार होते आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप तेजोमय अशी कामं केली. त्यांचं चरित्र या सर्व अशी जी काही व्यक्तिमत्व होती त्या सर्वांनी एकत्र यावं. आमचे तीनही स्वातंत्र्य सैनिक दगडूलाल शहाबाबा असतील, चंदूकाका नेहरकर असतील, पंढरीनाथ पिसाळ बाबा असतील, यांच्या कार्याला नव्यानं उजाळा प्राप्त व्हावा या दृष्टिकोनातून हे सर्व संकलन करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. हे काही एकट्याचं काम नाहीये, तर अनेकांनी जे हातभार जे आहे ते त्याला निश्चितपणे लागलेले आहे. आणि पंचवीस वर्षाची ही जी मेहनत आहे, ते कष्ट आहे, ते या पुस्तकाच्या माध्यमातून निश्चितपणे प्रतिबिंबित झालेले आहे. मग ब्रिटिश कालखंड असेल, रामायण कालखंड असेल, सातवाहन कालखंड असेल, सांगायला अत्यंत आनंद वाटतो की सातवाहनकालीन रोमन असलेले जे आडव्या दांड्याचं जातं ते आमच्या मुरबाडमध्ये आता सापडलेलं आहे. आणि या माध्यमातून अनेक अशा गोष्टी आहेत, इतिहास हा पुरावा मागत असतो आणि त्या पुराव्यांच्या आधारावर तो खऱ्या अर्थानं त्याची गणना होत असते आणि तीच परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. आमचे मित्रवर्य गिरीश गड्डे या ठिकाणी बसलेले आहेत, एकनाथ देसाई या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे अनेक शिक्षक या ठिकाणी मान्यवर बसलेले आहेत, आमच्या आजीबाई शाळेच्या सर्व आजीबाई आहेत. या सर्वांच्या योगदानातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं या पुस्तकाची निर्मिती होत आहे. आमचे सद्गुरू श्रीराम गजानन जोशी दादा आणि इतर सर्व मान्यवरांचे आशीर्वाद देखील या कार्यासाठी निश्चितपणे लाभलेले आहेत. मी आपणा सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मोठ्या प्रेमानं आपुलकीनं मला ज्ञात आहे इथे कदाचित गर्दी कमी असेल, पण जे कोणी आलेले आहेत ते सर्व गर्दी आहे आणि मुरबाडवर प्रेम करणारे आहेत. या उठाणी चुकून घेईन हजार गाई माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यावरती, इथल्या पिंपळ पाण्यावरती, अवघ विश्व करावं या जन्मावर या जगण्यावर प्रेम करावं. अशी ही आमची पवित्र माती आहे. आणि या मातीचं गुणगान गाण्याचं काम हे थाट म्हणून म्हणूया किंवा त्या माध्यमातून आपलं कर्तव्य म्हणून म्हणूया या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात. आमचे सर्व पत्रकार मित्र आपली सगळी कामं, सध्या इलेक्शनचा हा कालखंड आहे आणि म्हणून आम्ही एक खूप मोठं एक बंधन या ठिकाणी स्वीकारलं की कोणी राजकीय जास्त व्यक्ती येण्यापेक्षा खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींनी यावं, मग ती कमी असेल तरी चालते, पण त्यांच्या शुभेच्छा आमच्यासाठी खूप मौलिक आहेत. हे सर्व माध्यम या ठिकाणी आपण आलात. मी आपणा सर्वांचं लेखक या नात्यानं या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या या ठिकाणी कोकण मराठी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सगळ्या कल्पना आपण डोक्यात ठेवत असतो, पण आज खऱ्या अर्थाने हा जो इतिहास आहे तो प्रत्यक्षात लिहिण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते योगेंद्र बांगर. प्रथम मी आपणा सर्वांच्याच वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते.
मुरबाड संदर्भ आणि इतिहास हा ग्रंथ आपल्या हाती येत असताना खऱ्या अर्थाने मनस्वी आनंद आपल्याला होत आहे. याचे कारण हा ग्रंथ भावी पिढीसाठी आधारभूत ग्रंथ आहे. आमच्यासारख्या संशोधना संशोधकांसाठी सुद्धा एक महत्त्वाचा आधारभूत ग्रंथ या ठिकाणी ठरणार आहे. या ग्रंथाला सुंदर अशी प्रस्तावना आदरणीय चंद्रशेखर पाटील यांनी दिलेली आहे. स्वतः लेखक संपादक श्री योगेंद्र बांगर यांनी आपल्या या मनोगत खूप सुंदर रीतीने मांडलेलं आहे की हा ध्यास होता, खूप वर्षापूर्वी ठरवलेलं होतं की मुरबाडचा इतिहास एक ना एक दिवस या ग्रंथात मी उतरणार. अनेक दिवसांचं हे प्रयत्न होते. बऱ्याच वेळेला मला जेव्हा जेव्हा योगेंद्र बांगर सर भेटायचे तेव्हा तेव्हा ही चर्चा बऱ्याच वेळेला व्हायची. म्हणजे एक संशोधक दुसऱ्या संशोधकाला भेटताना बाकीचे विषय त्याच्या डोक्यामध्ये नसतात की आपल्याला आपलं ध्येय काय आहे ते ध्येय या मनोगतामधून त्यांनी मांडलेलं आहे. अक्षरशः मुरबाडचा हा जो प्रवास आहे, मुरबाडचा अगदी मुरबाडच्या नावापासूनचा जो काय प्रवास आहे अतिशय सुंदर रीतीने या मनोगतामधून त्यांनी मांडलेला आहे. खरं बांगर सरांचं हे धाडस आहे असं मी म्हणायला म्हणते, कारण संशोधकाला हे धाडस करावंच लागतं. धाडस या अर्थाने इतिहासामध्ये कसं असतं, एखादं मत मांडताना त्याचा पुरावा फार महत्त्वाचा असतो. अन्यथा इतिहास खूप लोकांनी लिहिला असता, कसाही लिहिला असता, परंतु पुरावा फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी हे धाडस म्हणते याचं कारण असं की जे काही मांडलेलं आहे त्या प्रत्येक मताला या ठिकाणी पुरावा, एव्हिडन्स या ठिकाणी सरांनी दिलेला आहे. आणि खूप चांगल्या प्रकारचे विषय या ठिकाणी मुरबाडच्या मुरबाड विषय घेतलेले आहेत. या ग्रंथाचं प्रकाशक या ग्रंथाचे प्रकाशक हरेंद्र सोष्टे आहेत. हा ग्रंथ पीपल्स पब्लिकेशन अशा नामवंत पब्लिकेशनमधून प्रकाशित झालेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने संशोधनाच्या दृष्टिकोनातून, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ग्रंथाचं महत्त्व खूप वेगळं आहे, अलौकिक आहे असं सांगायला हरकत नाही.
बांगर सरांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. फार म्हणजे इतिहास घडवण्यासाठी ध्येयवेडी लोक लागतात असं म्हणतात, पण इतिहास लिहिण्यासाठी पण ध्येयवेडी लोक लागतात, तसे ते बांगर सर आहेत. त्यांचा आणि माझा परिचय, बांगर सर मी मुरबाडला जॉईन झाल्यानंतर काही गोष्टीवर आम्ही काम करत होतो. म्हणजे माता रमाईच्या ह्याचं जन्मस्थळ आहे याच्यात आम्ही सम काम करत होतो. त्याचे मला काही प्रशासनात काही माहिती पाहिजे होती. त्यावेळेला पण बांगर सरांचं मला फार मोठं, इतर मंडळींनी फार सहकार्य केलं तर बांगर सरांचं पण फार मोठं मला योगदान लाभलं. त्यानंतर कोणतीही गोष्ट असो, प्रशासनात कोणतीही गोष्ट लागो, काही असो, आम्ही बांगर सरांना आवर्जून त्याच्यात त्यांचं सहकार्य घ्यायचो. म्हणजे प्रशासनाला मदत करणारे एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही सगळेच प्रशासनाचे लोक बांगर सरांना पाहतो. आता त्यांचा विषय सांगायचा झालं तर बांगर सरांची बदली मुरबाडवरून माळशेज घाटाच्या पायथ्याशी झाली. म्हणजे ती तशी बघितलं तर प्रशासनाच्या दृष्टीने ती पनिशमेंट पोस्टिंग समजली जाते. म्हणजे एवढ्या लांब जाणं येणं साठ सत्तर किलोमीटर फार अवघड असतं. तिथंही त्यांनी ते इतकं मोठं काम केलं, ते आजीबाईंची शाळा म्हणजे ते फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभर त्याचं नाव झालं. म्हणजे असं व्यक्ती जिथं पनिशमेंट पोस्टिंग किंवा एखादी आपल्याला दिलेली ती अशी गोष्ट आहे तिथं इतर कोण जर अधिकारी किंवा शिक्षक असता तर तो म्हटला तर एवढ्या लांब जाणं त्यानं पार हे केलं असतं, त्यांनी त्याच्यातून पण ते सोनं घडवलं. असं हे व्यक्तिमत्व आहे. अशी अतिशय धडपडी व्यक्तिमत्व आहे. सरांच्या हातून मुरबाडचा इतिहासच काय, वर्तमान आणि भविष्यात मुरबाडच्या भविष्यासाठी पण त्यांचा वाटा हो, त्यांनी त्यात आपलं योगदान देऊ आणि मुरबाड एक फार मोठं नावलौकिक हो मुरबाडचा अशी मी सदिच्छा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आता.